जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथे लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
रुपये, 3100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 3200, 3251, 61, 71, 81, 3300 रुपये, 3351, 61, 71, 3400, 3500 रुपये, 3551, 61, 71, 81, 3600 रुपये, 3651, 3700 रुपये, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4051 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 4100 रुपये, दोन कॅरेट आहेत, 4151, 4200 रुपये, 4200, 4300 रुपये, 51 रुपये, 4400 रुपये, 51 रुपये, 4500 रुपये, 4600 रुपये, 51 रुपये, 1 रुपये, 4700, 51 रुपये, 1 रुपये, 71 रुपये, 4800 रुपये, 4851, 4900 रुपये, 51 रुपये, 5000 रुपये, 5051 रुपये, 5051 रुपये पप्पू.